मुंबई सिंधुदुर्ग आणि सिंधुदुर्ग मुंबई ही विमानसेवा आपण सुरू करतोय.
बरोबर.
25 फेब्रुवारीच्या अगोदर आपली ती भाऊच्या धक्का ते विजयदुर्ग ही रोरो प्रकल्प 100% या महिन्यामध्ये सुरू करतोय आपण. त्याचबरोबर आपण सिंधुदुर्ग अंतर्गत आपण जलवाहतूक सुरू करतो. रस्ते, विमानसेवा, रेल्वे आणि जलवाहतूक या चारही माध्यमातून कोकणाला आपल्याला चालवण्यासाठी आपण सगळ्या पद्धतीची ताकद वापरतो.
तुमच्या ड्रीम प्रोजेक्ट बद्दलचा एक प्रश्न आहे, जो विजयदुर्ग बंदर आणि रो-रो सेवा जो सिंधुदुर्गवासी त्याची खूप वाट बघताय. मागच्या गणेशोत्सवात तो सुरू होईल असं वाटत होतं, पण पाऊस वाढला आणि त्याच्यामुळे पुढे समजू शकतो. पण आता पाऊस संपल्यानंतर आता काय पोझिशन आहे किंवा केव्हा सुरू होणार आहे असं तुम्ही सांगू शकता?
ते एका प्रकल्पाबद्दल बोलण्याच्या अगोदर थोडक्यात शेखरजी, मी तुम्हाला त्याच्या मागची संकल्पना मला सांगायची की आज सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे आपला पर्यटन जिल्हा आहे.
बरोबर.
आपल्या इकडे पर्यटक येण्याचा ओढ हा विविध माध्यमातून वाढला पाहिजे, तरच आपल्या इकडचं अर्थकारण उलाढाल वाढेल. आज मी ज्या पद्धतीने चिपी विमानतळाला आज तुम्ही पहा, आपण नाईट लँडिंगची परवानगी आणून दिलेली आहे. आज तिचे पार्किंगची स्लॉट आज वाढलेले आहेत. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आपण त्याला VGF, valuable gap funding ज्याला म्हणतो, ज्याच्यामुळे आपला तो एअरपोर्ट हा आपल्याला फिजिबल होणार आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला आर्थिक आपल्याला अडचण निर्माण होणार नाही, चणचण निर्माण होणार नाही. त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं टाकून मुंबई सिंधुदुर्ग आणि सिंधुदुर्ग मुंबई ही विमानसेवा आपण सुरू करतोय.
बरोबर.
इंडिगो बरोबर आमच्या अंतिम टप्प्यात बोलणं चालू आहे. म्हणजे आपला एअरपोर्ट, आपलं विमानतळ हे 100% कॅपॅसिटीवर या दृष्टिकोनातून आपण सुरू करतोय.
बरोबर.
कोल्हापूर वैभववाडीच्या त्या रेल्वे प्रकल्पाबद्दल आपल्याला बोललो. कालच्याच अर्थसंकल्पामध्ये 3,500 टोटल तो प्रकल्प 7,500 कोटीचा आहे. 3,500 कोटी जिथे 30,000 कोटी काल केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये फक्त महाराष्ट्रासाठी तरतूद केलेली 30,000 कोटीची, त्याच्यामध्ये 6,500 कोटीमध्ये 3,500 कोटी हे आपल्या कोल्हापूर वैभववाडीसाठी ऑलरेडी त्याची तरतूद केलेली आहे.
बरोबर. बरोबर.
उर्वरित 3,500 आम्ही महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही देणार आहोत. म्हणून रेल्वे म्हणून आपण आर्थिक सक्षम आहोत.
बरोबर.
वंदे भारत सारखे ट्रेन आपण सुरू केलेले आहेत. आता राहिलं जलमार्ग.
बरोबर. हां.
आता जलमार्गाच्या मागची आमची भूमिका जेवढी की आपल्याला लागलेली 120 किलोमीटरची किनारपट्टी आहे, त्याच्यातून अगर आपण जलमार्गाच्या माध्यमातून पर्यटकांना आणू शकलो तर मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटनही वाढेल, आपल्याला आंबा काजू तर उलाढालमध्ये पण आपल्याला मदत होईल.
बरोबर. बरोबर.
म्हणून आपण अधिकृत पद्धतीने शेखरजी, कुठलाही प्रकल्प अगर सरकार पातळीवर सुरू करायचा असेल, आम्ही पहिले विरोधी पक्षामध्ये होतो तेव्हा आम्हाला बोलायला फार सोपं वाटायचं.
बरोबर.
आता आम्ही सरकारचे भाग आहोत म्हणून त्याची पूर्ण प्रक्रिया समजण्याची चांगली संधी मिळालेली आहे.
बरोबर.
आपण त्याचे EOI float केलेला आहे.
बरोबर.
आचारसंहिता जशीच 9 तारखेला संपेल 16 ते 17 तारखेपर्यंत माझा प्रयत्न आहे प्रामाणिक कुणकेश्वर यात्रेच्या निमित्ताने ती रोरो सुरू करायची. पण मी तुम्हाला एवढं सांगतो, ते तेव्हा नाही झाले तरी 25 फेब्रुवारीच्या अगोदर आपली ती भाऊच्या धक्का ते विजयदुर्ग ही रोरो प्रकल्प 100% या महिन्यामध्ये सुरू करतोय आपण. त्याचबरोबर आपण सिंधुदुर्ग अंतर्गत आपण जलवाहतूक सुरू करतोय. म्हणजे तुम्हाला आता वेंगुर्ला ते मालवण, मालवण ते देवगड आणि देवगड ते विजयदुर्ग अगर आपल्याला जायचं असेल तर एक कंपनीने आम्ही त्याला शॉर्टलिस्ट केलेली आहे, त्यांच्या DPR बनवण्याचं काम सुरू आहे. आमची अपेक्षा आहे की पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये त्या कंपनीच्या माध्यमातून आपल्याला अगर उदाहरण इथून वेंगुर्ला टू मालवण जायचं असेल तर जसं आपण गाडीने इथून रिक्षाने जातो किंवा टुरिस्ट गाडीने जातो, तसं आपण समुद्र मार्गाने पण आपण मालवण ते देवगड येऊ शकतो, देवगड ते उद्या गणपतीपुळ्याला पण जाऊ शकतो, रत्नागिरी जाऊ शकतो. अशा पद्धतीचं नियोजन माझ्या बंदर खात्याने केलेलं आहे, जेणेकरून रस्ते, विमानसेवा, रेल्वे आणि जलवाहतूक या चारही माध्यमातून कोकणाला आपल्याला चालवण्यासाठी आपण सगळ्या पद्धतीची ताकद वापरतो. आता एकदा जी ही 9 तारखेला आमची निवडणूक संपली त्याच्यानंतर 4 वर्षापर्यंत निवडणुकाच नाही, म्हणून 4 वर्ष लोकांच्या विकासासंदर्भात नॉन स्टॉप फास्ट ट्रॅक कामं करायची. प्रत्येक प्रश्न अवघडातला अवघड प्रश्नाला मी हात टाकणार आहे. वर्षानुवर्ष जो प्रश्न सुटला नाहीये तो सोडवायला आम्ही प्रयत्न करणार, कारण का सरकारचा एवढा मोठा आशीर्वाद आहे, केंद्रामध्ये आमची सत्ता आहे. मी तुम्हाला सांगतो, असा कुठलाही प्रश्न आम्ही सोडू शकत नाही असा नाही. आमच्याकडे राजकीय इच्छाशक्ती आहे, आमच्याकडे अनुभव आहे, म्हणून आपल्या माध्यमातून मी जनतेला विश्वास देतो, या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा एकही प्रश्न आम्ही प्रलंबित ठेवणार नाही. सोडवण्याची क्षमता आमच्याकडे आहे, धाडस आहे आणि पळण्याची पूर्ण तयारी आमच्याकडे आहे. जो पण माझा सिंधुदुर्गाचा प्रश्न आरोग्याचा असो, वन खात्याचा जो पण प्रश्न सोडवेल त्याच्यासमोर मी नमस्कार पण करीन, त्याच्यासमोर आवाज पण वाढवीन, पण माझं काम करून घेईन. एवढं मी नक्की आपल्या माध्यमातून जनतेला शब्द देतो.